सर्वांना नमस्कार. फक्त पाणी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, तीन मशीनद्वारे श्री विश्वनाथ लसणे राहणार साकतपूर्व तालुका भूम जिल्हा धाराशिव यांना आपण शेतामध्ये पॉईंट दिला होता आणि त्या तीन मशीनद्वारे दिलेल्या पॉईंटला त्यांना तीन इंचपर्यंत पाणी मिळालं. मित्रांनो, प्रत्यक्षामध्ये कसं पाणी मिळालं आणि आपण पाणी कसं बघतो हे आपण बघूया. बघा, या तीन मशीन आहेत. पहिली मशीन जिथं पाणी असेल तिथं फिरते, दुसऱ्या मशीन ज्या दिशेनं पाणी आलं त्या दिशेनं फिरते आणि तिसरी मशीननं आपण जमीन स्कॅन करतो. विश्वनाथ भाऊकडे देखील आपण जमीन स्कॅन केली. स्कॅन केल्यावर आपल्या लक्षात आलं पाणी कुठे येतं. त्यांना तिथं बोर घ्यायचा पॉईंट दिला आपण आणि मित्रांनो त्यांनी दोन दिवसानंतर रात्री बोर घेतला आणि त्यांना मिळालेलं पाणी बघा. मित्रांनो, यशाचं प्रमाण चांगलं आहे. आपण प्रयत्न देखील प्रामाणिकपणे करतो, मात्र मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो मशीनद्वारे पाहिलेल्या प्रत्येक पॉईंटला पाणी लागतेच असं नाही. मात्र सगळ्या परंपरागत साधन, नारळ असेल, रॉड असेल, या सगळ्यांपेक्षा या मशीनी एक पाऊल पुढं आहेत. मी प्रत्येक व्हिडिओत सांगतो, ज्यांना शंभर टक्के गॅरंटी हवी आहे त्यांनी मला कॉल करू नये, ही माझी त्यांना प्रत्येकाला हात जोडून विनंती असते. कारण आपण शेवटी नि प्रयत्न करतो ते सगळे आपण निसर्गाला चॅलेंज देऊ शकत नाही, म्हणून शंभर टक्के यश नाही. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.